नमस्कार, कवलेज किचनमध्ये आज आपल्याला dal khichdi बनवायची आहे. त्याच्यासाठी जेवढे तांदूळ तेवढी मी डाळ घेतलेली आहे. तर चला प्रथम आधी आपण डाळ तांदूळ धुवून घेऊया. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि ह्याच्यावर कुकर ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. आता जेवढं तेल तेवढं आपण तूप घालून घेऊया. आणि आता तेल आपलं गरम होऊन द्या पहिला. आता तेल गरम झालेलं आहे आणि मी जिरं घालून घेते पहिला. जिऱ्यानंतर थोडा हिंग घालून घेऊया. हिंग झाला की आपण कढीपत्ता घालून घेऊया आणि ही क्रश केलेली लसूण पाकळ्या घालूया आणि थोडंसं आलं मी बारीक करून घेतलेलं आहे ते घालूया. आणि हे आता आपण लगेच आपण याला ह्याच्यात कांदा घालून घेऊया. हा एक कांदा घेतला आहे मी आणि हा एक मिरची घेतलेली आहे. आता नॉर्मल ब्राऊन कांदा आपण करूया. आता या कांद्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊया आणि हा टोमॅटो घालून घेऊया. एक छोटा टोमॅटो घेतला आहे मी. आणि तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही अवेलेबल घरामध्ये आपल्या असतील त्याच आपण भाज्या घालायच्या कधीही. आता माझ्याकडे अर्धा गाजर आहे ते मी घातले. आपण मटार घालू शकतो, बटाटा घालू शकतो, काही घालू शकतो दाल खिचडीमध्ये. आता याच्यामध्ये मला अर्धा बटाटा सुद्धा भेटला, मी अर्धा बटाटा घेतला त्याच्यात. आता ह्याच्यात घातला आहे मी बारीक करून. आता हे आपण परतून घेऊया. आता चांगलं परतून झालेलं आहे माझं आणि ह्याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. आता ही अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी, या अर्धा चमचा काश्मीरी मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण लगेच हे तांदूळसा टाकून घेऊया. डाळ आणि तांदूळ जी भिजवली होती आपण ती टाकून घेऊया.
आणि चांगली परतून घेऊया. आता माझं चांगलं परतून झालेलं आहे आणि आता हे पाणी मी घालते. आता ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ घेतली होती त्याच वाट्याने जिथे एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेली आहेत, म्हणजे 2 वाट्या झालं, तर त्याच्यात 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे मी 3 पट पाणी घेतलेलं आहे आणि आता हे ह्याच्यामध्ये मी घालून घेते. आणि चांगलं फिरवून घेते. आणि ह्याच्यामध्ये मगाशी मी थोडंसंच मीठ घातलं होतं, आता आपल्याला व्यवस्थित चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि याला चांगली उकळी येऊ द्या थोडी. आता उकळी आलेली आहे आणि याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि याचं झाकण लावून घेऊया आणि याच्यात 3 शिट्या आपण काढून घेऊया. आता आपलं झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. हे बघा किती मस्त आलेली आहे dal khichdi. हे बघा किती छान एकदम सुंदर झाले. आणि आपल्याला ह्याच्यापेक्षा पातळ जरी हवी असेल ना तर मग आपण आता ही बरोबर आहे, पातळ हवी असेल तर गरम पाणी याच्यामध्ये घालून आणखी पातळ करायची ती खिचडी. तर जसं आपण सर्व करतो त्या हिशोबाने. आता हे आपण तूप घालून घेऊया ह्याच्यात. आणि जसं जसं गार होत जाईल तसं तसं ते सुकत जाते ती. आता याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. आज मी तुम्हाला dal khichdi करून दाखवलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही खिचडी होते आणि झटकन होणारी रेसिपी आहे ही. तर आज मी तुम्हाला ही dal khichdiची रेसिपी दाखवली, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.